मागच्या महिन्यात महापालिका निवडणुका झाल्या. निवडणूक निकालानंतर आठवड्याभराच्या आतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला समर्थन देण्याचा निर्णय घेतला. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पाठिंबा देतोय असं मनसेकडून सांगण्यात आलं. राज ठाकरे यांच्या या निर्णयानंतर ठाकरे बंधूंच्या युतीवर लगेच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ही युती पुढेही अबाधित राहणार का असे प्रश्न विचारले जाऊ लागले. त्यानंतर संजय राऊत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेऊन डॅमेज कंट्रोल केलं. नाईलाजाने मनसेला हे पाऊल उचलावं लागलं असं संजय राऊत यांचं म्हणणं होतं. आता पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या मनसेने उद्धव ठाकरे यांना झटका दिला आहे. नाशिक महानगरपालिकेत मनसे सत्तेमध्ये सहभागी होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मनसेचा फक्त एक नगरसेवक निवडून आलाय, तरी त्यांना सत्तेत वाटा मिळणार आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना मनसेला सत्तेत सहभागी करून घेणार आहे. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी धक्का आहे, कारण मुंबईप्रमाणे नाशिकमध्येही उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसेने एकत्र निवडणूक लढवली होती. मागच्या महिन्यात लागलेल्या निवडणूक निकालानुसार भाजप नाशिकमध्ये मोठा पक्ष ठरला आहे. त्यांनी बहात्तर जागांवर विजय मिळवला. त्यापाठोपाठ शिंदे गट शिवसेनेला सव्वीस जागा मिळाल्या. शिवसेना उबाठा पंधरा जागा, काँग्रेसला तीन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार आणि मनसे एक आणि अपक्ष उमेदवार एक जागेवर विजयी ठरला. वरून जसे आदेश येतात तसे कार्य करतो. मनसेच्या नगरसेविका मयुरी पवार म्हणाल्या की आम्हाला वरून जसे आदेश येतात तसे कार्य करतो. शिंदे सेनेसोबत जाण्याचे सांगितले. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली होती. सत्तेमध्ये विकासासाठी सामील झालो आहोत. आम्ही दोन्ही बहिणी सर्व नगरसेवकांच्या पाठीशी आहोत. आज माझी आई नाही, पण माझ्या दोन बहिणी आहेत, बहिणी पाठीशी आहेत, असं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विलास शिंदे म्हणाले. खूप चांगली गोष्ट आहे. आम्ही दोन्ही बहिणी सर्व नगरसेवकांच्या पाठीशी आहोत. सर्वांनी निवडणूक संपल्यानंतर एकत्र आलं पाहिजे. आम्ही देखील या महापालिकेत नगरसेवक राहिलेलो आहोत, असं आमदार देवयानी फरांडे म्हणाल्या.